आणि आता कोकणात येणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई गोवा महामार्गावरती सलग 3 दिवस सकाळ आणि दुपारच्या सत्रात ब्लॉक घेतला जाणार आहे. कोलाडजवळील पुई येथे नवीन पुलाचे गर्डर टाकण्याचं काम करण्यासाठी हा ब्लॉक घेतला जाणार आहे. वाहतूक विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी याबाबतची वाहतूक अधिसूचना जारी केली आहे. 11 जुलै ते 13 जुलै या 3 दिवसात हा ब्लॉक घेतला जाणार आहे. सकाळी 6 ते 8 आणि दुपारी 2 ते 4 या 2 टप्प्यात हा ब्लॉक घेतला जाणार आहे. या काळात महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. प्रवाशांनी तसेच वाहन चालकांनी या काळात पर्यायी मार्गांचा अवलंब करण्यासाठी सांगण्यात आले. गेल्या 12 वर्षापासून पळस्पे ते इंदापूर मार्गाच्या चौपदरीकरणाचं काम रखडलंय. रुंदीकरण पूर्ण झालं असलं तरी कासू ते इंदापूर टप्प्यातील पुलांची कामे ही रखडली आहेत. ही कामे आता मार्गी लावली जाणार आहे. याचाच एक भाग म्हणून कोलाडजवळील पुई येथील नवीन पुलाचं काम तातडीने पूर्ण करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. या पुलाचे गर्डर टाकण्याचं काम 11 ते 13 जुलै दरम्यान केलं जाणार आहे. यासाठी 6 मोठे गर्डर आणण्यात आले आहेत.